आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. सांगली मिरज कुपवाड महापालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मिरज आणि कुपवाड अशा दोन शहरांमध्ये विभागलेला प्रभाग क्रमांक 2 मधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून दोन दोन उमेदवार उभे करून प्रभाग क्रमांक 2 मध्ये पॅनल तयार करण्यात आले आहे. काँग्रेस पक्षातर्फे काँग्रेसचे नेते आय्याजभाई नायकवडी तसेच युवा नेते समीरभाई मालगावे यांनी आज प्रतिध्वनी चॅनलला दिलेल्या आपल्या उमेदवारी संदर्भात मुलाखतीमध्ये काय म्हणाले ते ऐका.
प्रभाग क्रमांक 2मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या युतीती महाआघाडीची आमची या ठिकाणी चारही उमेदवार उभारलेले आहेत. अ गटातून सविता शेटजी मोहिते, ब गटातून मी स्वतः, क गटातून प्रेरणा संतोष कोळी आणि ड गटातून समीर शमशुद्दीन मालगावे. आम्ही तिघंजण या ठिकाणी थांबलो आहे. म्हणजे या भागातल्या मागचा जर पार्श्वभूमी बघितली तर मिरजेमधनं एकच नगरसेवक पूर्वी निवडून येत होता आणि 3 कुपवाड भागातून निवडून येत होते, आलेले होते. त्यामुळं आम्ही ह्या वेळेला पक्षानं विचार असा केला की भौगोलिक संतुलन राखण्यासाठी 2 प्रभागातील मिरजेचे आणि 2 कुपवाडमधनं द्यायचे ठरले. तथापि काही सामाजिक बांधिलकीमुळं आणि सामाजिक समस्यांमुळं आम्हाला त्या ठिकाणी कुपवाडमधला तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार शोधताना थोडंसं अडचणी आल्या आणि त्याचे परिपाक म्हणून मग आम्ही चौथी सीट जी आहे ती मिरजेची आम्हाला अनायासे घ्यावी लागली. परंतु आम्हाला कोणत्याही कामामध्ये कुपवाड आणि मिरज याच्यामध्ये भेदाभेद करता येणार नाही. भौगोलिक संलग्नता पाहिली तर आपल्याला असं लक्षात येईल की अंदमान निकोबार बेटासारखं हे आहे. मिरजेमध्ये एक वेगळं वारं असतं आणि कुपवाडमध्ये एक वेगळंच चाललेलं असतं आणि या दोघांचं संगम करणे किंवा हे तारेवरची कसरत आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या पॅनलचे सगळे सक्षम जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार आपल्या आपल्या परीने काम करायला लागलेत आणि कुणीही सिंगल वोट मागणार नाही याची आम्ही आजच खात्री देतो. अन्यथा अन्य पॅनलमधले लोक आजच चालू झालेले आहेत की आमच्याबरोबर एकाच मतासाठी सगळ्यांच्याबरोबर डिलिंग करायचं सुरू आहे. परंतु भविष्यकाळामध्ये धर्मनिरपेक्ष शक्तींचं विभाजन होणार नाही आणि चांगल्या पद्धतीने विकासात्मक दृष्टिकोनातून आम्ही कामकाज करत राहू. तसंच भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल यांच्या विचारधारेशी बरोबर उलट असलेली धर्मनिरपेक्ष आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाणारी विचारधारा म्हणजे धर्मनिरपेक्ष आघाडीची, महाआघाडीची आमची ही उमेदवारी आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही कुपवाडमध्येही आम्हाला भरघोस आता यश मिळत आहे, लोकांचा पाठिंबा मिळत आहे आणि मिरजेमध्ये तर आता उमेदवारच दिलेले नसल्यामुळं आम्हाला आपसुकच आम्हाला या ठिकाणच्या लोकांचा पाठिंबा मिळालेला आहे आणि सांगली आणि मिरज दोघांच्या संतुलनाने, सांगली आणि कुपवाडच्या संतुलन ठेवून आम्ही काम करत असल्याने आम्हाला या पॅनलच्या यशामध्ये कोणतीही शंका राहिलेली नाही.